नमस्कार मित्रांनो, आजच्या कृषी संवादच्या भागामध्ये आपल्या भेटीला एक असा माणूस आला आहे ज्याने शेती क्षेत्रामध्ये काय काय करावं याचं काही लिमिटच ठेवलेलं नाही. म्हणजे एखादा माणूस कृषी विस्तार अधिकारी असताना त्याने आधी 7 राज्यांमध्ये जाऊन मार्केटिंग केलं असेल, कृषी क्षेत्रातली पदवी घेतली असेल आणि ती घेण्याच्या आधी 11 वर्ष स्वतःच्या घरच्या शेतीमध्ये काम केलं असेल आणि एवढं करून आता 2500 वर्षापूर्वी आपल्या पूर्वजांनी शेतीमध्ये काय लिहून ठेवलं आहे याचाही अभ्यास सुरू केला असेल. तर मला वाटतं आजची मुलाखत ही तुमच्या सर्वांसाठी खूप प्रेरणादायी ठरणार आहे. तर मी स्वागत करतो संगमनेरचे कृषी विस्तार अधिकारी अजितानंद पावसे सरांचं आणि त्यांच्या तोंडूनच ऐकूया की त्यांनी आत्तापर्यंत शेतीमध्ये काय काय प्रयोग केले.
नमस्कार सर, मी अजितानंद बबनराव पावसे, आत्ता सध्या कृषी विस्तार अधिकारी म्हणून संगमनेर पंचायत समितीला कार्यरत आहेत. माझा मागील जो शेतीचा प्रवास आहे साधारणतः 1998पासून, म्हणजे वयवर्ष 11पासून तर डाळिंब शेतीमध्ये ज्या संगमनेर तालुक्यात नव्याने जी डाळिंब शेती सुरुवात झाली तेव्हापासून शेतीला सुरुवात झाली. 2006पासून मी कृषी क्षेत्रामध्ये पदवीधर झालो. मात्र पदवी घेत असतानाच अनेक प्रायव्हेट कंपनीजमध्ये काम करत गेलो. असं करत असतानाही कंपनीच्या ज्या अपॉर्च्युनिटीज मिळाल्या त्याच्यामध्ये मी दोन सेक्टरमध्ये प्रामुख्याने काम केलं. ते एक तर मार्केटिंग होतं आणि नंतर ज्या काही कंपन्या मिळाल्या त्याच्यामध्ये रिसर्च अँड डेव्हलपमेंटचं मी काम केलं. आणि जैविक शेतीची जी आवड लागली ती 2012पासून, म्हणजे केमिकल आणि जैविक अशा दोन्ही गोष्टींमध्ये चांगला अनुभव मला या क्षेत्रामध्ये लाभला. आणि 2020पासनं मी गव्हर्मेंटमध्ये, शासनामध्ये सुद्धा कृषी विस्तार अधिकारी म्हणून आणि गुणनियंत्रण निरीक्षक म्हणून 6 वर्ष मागील श्रीरामपूर तालुका आणि आता संगमनेर तालुका या ठिकाणी कार्यरत आहे.
सर, सर्वात प्रथम आजचा सगळ्यात जिव्हाळ्याचा प्रश्न आपण घेऊया की ग्राहक म्हणून ग्राहकांना असं वाटतं की शेतकऱ्यांनी जैविक शेती करावी आणि आम्हाला केमिकलमुक्त फळं किंवा पालेभाज्या मिळायला हव्यात, आणि शेतकऱ्यांना असं वाटतं की केमिकल शेती जिथे जैविक शेतीपेक्षा जास्त उत्पादन निघतं तीसुद्धा परवडत नाही, की तीसुद्धा तोट्यात आहे, तर मग जैविक शेती केल्यावर तर अजून काय परिस्थिती होईल. मग ह्या सगळ्या याच्यामध्ये केमिकल शेती आणि जैविक शेती याविषयी तुम्ही काय सांगाल?
प्राथमिक दृष्टिकोनातून अगोदर आपल्याला हे समजून घेतलं पाहिजे की जैविक शेती म्हणजे नक्की काय प्रकार आहे, हा कुठपासून चालत आला आणि केमिकल शेतीचा नक्की उगम कुठे झाला आणि आपण ज्या पद्धतीनं जितका पुढाकार घेतला आहे केमिकल शेतीमध्ये, ह्याच्यामध्ये कुठलंही औषध फवारणी केल्यानंतर केमिकल जर आपल्याला सर्वाधिक चांगलं वाटते तर एक औषध फवारणीनंतर मग आपले सगळे प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळतात का? जर नाही मिळत आहे तर याचा अर्थ आपल्याकडं काहीतरी एक गोष्ट राहते की जसं जुन्या काळी आजीचा बटवा होता की आपण कुठलीही गोष्ट करण्या अगोदर आधी जे औषध द्यायचं त्याच्यातनं आपल्याला काय होऊ शकतं. हाच आज महत्त्वाचा मुद्दा आहे की केमिकल शेती केली तरी बाजारभाव नाही म्हणून परवडत नाही आणि खर्च खूप होतो. आणि जैविक शेतीबाबतचा एक ग्रह असा पण आहे शेतकऱ्यांचा की जैविक शेती करत असताना रिझल्ट मिळण्यासाठी खूप कालावधी जातो. नक्की आयुर्वेद शास्त्र आणि केमिकल म्हणजे आज ज्याला आपण ॲलोपॅथी म्हणतो या दोन्हींमध्ये एकच फरक आहे की इकडं एक गोष्ट जी ॲलोपॅथी किंवा केमिकलमध्ये आहे जी स्वयंसिद्ध आहे, जी बॉटलमध्ये आहे, आणि ज्यावेळेला तुम्ही जैविक शेतीकडे जाता त्यावेळेला तिला तुम्हाला सिद्धियोग प्राप्त करावे लागतात, त्याच्यानंतर तुम्हाला अनुभूती येते की कुठली वनस्पती मला काम देऊ शकते आणि ती कुठल्या वेळेला देईल, याचं आयुर्वेदात महत्त्व आहे. आणि इकडं इन्स्टंटली असल्यामुळं ते केल्यानंतर आपल्याला ते सोपं वाटतं आणि ह्यातनंच आपली शेती महाग होत गेली. आणि ग्राहकाचं जे म्हणणं आहे की ते अगदी रितसर आहे. तर माझं जे काही आत्तापर्यंतचे प्रिडिक्शन आहेत आणि पुढचं जे आहे, जसं कोरोनाचा आपण पेंडेमिक बघितला त्याच पद्धतीनं शेतीमध्ये पण येणार आहे. आणि ॲनिमल हजबंडरी म्हणजे जे काही पशुपालन जो पूरक व्यवसाय शेतीचा आहे यात 2027पासनं तुम्हाला मोठा बदल दिसेल आणि 2029 नंतर सर्वात श्रीमंत शेतकरीच असेल. याची दोन कारणं आहेत की केमिकलचा इतक्या मोठा भडीमार झाला आहे की आजचं जर पाणी जरी तपासलं आपण तरी पाणी इतकं खराब झालं आहे की ते शेतीयोग्य नाही, अगदी तणनाशकासारखं काम करतं आहे.
म्हणजे कुठलेही केमिकल नाही वापरलं तरी पाण्यातून तेवढे केमिकल जाणारच आहेत.
100% जाणारच आहे. त्यामुळं ती जैविक शेती करणं याच्यासाठी जैविक नक्की काय आहे याला आपल्याला जरा मागं जावं लागेल की ज्याप्रमाणे मी म्हटलो
त्याआधी एक मुद्दा घेऊया. तुम्ही आत्ता जे सांगितलं की 2027मध्ये खूप मोठे बदल होणार आहेत शेतीमध्ये आणि पशुपालन क्षेत्रामध्ये.
येस, पशुपालन क्षेत्र,
आपल्या संगमनेरमध्ये पण खूप मोठ्या प्रमाणात पोल्ट्रीचा व्यवसाय आहे आणि शेती तर आहेच.
येस येस,
तर नक्की सकारात्मक बदल होणार आहेत की काही धोक्याची घंटा आहे?
अत्यंत धोक्याची घंटा आहे. कारण ॲनिमल हजबंडरीमध्ये सगळ्यात मोठा सल्फर ड्रग्सचा वापर होतो. कमी वेळामध्ये जास्त उत्पादन किंवा जास्त मांसल भाग तयार करणं आणि ह्याच्यातनं कोरोनासारखेच त्याच्यामध्ये आजार उद्भवताना दिसत आहेत. 2027पासनं साधारण 28-29पर्यंत फार मोठा इम्पॅक्ट हा ॲनिमल हजबंडरीचा आणि त्याचबरोबर पूरक व्यवसाय शेतीचा. याचं कव्हरेज कसं असतं की पूरक व्यवसायातनं पैसे मिळाले तर शेती त्यावेळचा जो सीझन आहे तो नाही परवडला तरी कुठेतरी मॅच होतो, पण ती गोष्ट राहणार नाही. म्हणून शेतकऱ्यांनी आणि कृषी निविष्ठा विक्रेते म्हणजे दुकानदार यांनी एक गोष्ट समजून घ्यायला पाहिजे की आपल्याला नक्की मुवमेंट काय चालू ठेवायची आणि कुठली मुवमेंट बंद करायची. या दोन गोष्टी तर मी प्रामुख्याने सांगेल की शेतकऱ्यांनी खिशात पैसे असतील तरच कृषी सेवा केंद्रातनं लागणारी निविष्ठा घेतली पाहिजे. अगोदर हा अभ्यास पाहिजे जैविक शेतीला की माझ्याकडे नक्की काय आहे.
आणि दुसरा मोर्चा जो आहे की कृषी सेवा केंद्र जो विक्रेता आहे ह्याने कन्सल्टिंग करताना याच पद्धतीने केलं पाहिजे की जर त्याला परवडणारी जी गोष्ट आहे आणि जैविक शेतीच्या माध्यमातून मी काय काय पोचू शकतो, शासनाच्या किती योजना आहेत आणि आज मी विक्रेता म्हणून जे काही माझ्याकडं आहे याच्यामध्ये गव्हर्नमेंट नक्की किती पार्टनर आहे आणि काय पॉलिसीज शेतकऱ्यांसाठी बिल्ड झाल्या या त्यांच्यापर्यंत पोहोचवणं फार महत्त्वाचं आहे.
आपण पहिल्या प्रश्नाकडे वळूया की जैविक शेती म्हणजे नक्की काय आणि खरंच आपण पूर्वी जैविक शेती करत होतो का?
आता एक तुमच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आणि कृषी निविष्ठा विक्रेत्यांना माझा प्रश्न असेल की तिसरीपासून आपण भूगोल शिकत आलो, तर पहिला प्रश्न जैविक शेतीसाठी हाच आहे की पृथ्वी बनताना नक्की कशी बनली, पाणी किती आणि माती किती? तर उत्तर हेच असतं 70-72% पाणी आहे, उरलेली माती आहे. आणि त्याच अनुषंगाने ज्या काही आपल्या परंपरा, ग्रंथ वगैरे याच्यातनं आपण ऐकत आलो की मनुष्य जन्म हा 84 लक्ष युनिटनं जातो. म्हणजे आजही आपला जो रिसर्च आहे हा 84 लक्ष युनिटच आहे, एवढेच सजीव आहेत. मग त्याच्यातल्या प्रजाती घेतल्या तर अगदी अरबो खरबो अब्जो असतील, मात्र सजीव इतकेच आहे. आणि सजीवाची सुद्धा रचना जी आहे ती अशीच आहे की तुमचे 70-72% शरीरामध्ये पाणीच आहे आणि उरलेलं जे काय ते सॉलिड आहे. मग शेतकऱ्याचा माझा हाच प्रश्न आहे की आज तुमचं नक्की शेतीमध्ये काम कशावरती चाललं आहे, जे 70% तुमच्याकडे आहे त्याच्यावरती की जे 30% तुमच्याकडे आहे त्याच्यावरती? तर उत्तर हेच आहे की 30%वरती भयंकर जोर दिला आहे, म्हणून 70%तनं आपल्याला निसर्गाने काय दिलं याच्याकडं पूर्ण विसर पडला आहे. ही ज्या वेळेला गोष्ट आपल्या मनात येईल त्याच वेळेला तुमची जैविक शेती परिपूर्ण होईल.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की शेतीमध्ये जितकं मातीचं योगदान आहे त्याच्यापेक्षाही जास्त योगदान पाण्याचं आहे आणि पाण्याकडे आपण पूर्णपणे दुर्लक्ष केलं आहे.
100% दुर्लक्ष केलं. पाण्याचे आजचे रिपोर्ट म्हणजे मागील 5 वर्षापासनं जेवढ्या शेतकऱ्यांना मी सांगतोय की अनेक शेतकऱ्यांची हीच ओरड आहे की मला या औषधाचे रिझल्ट मिळत नाही, खतांची मिळत नाही. तर त्यावेळेला ज्या वेळेला आम्ही 100 रुपये, आता शासनाचं जे काही पायरेन्स आहेत म्हणजे कृषी विज्ञान केंद्र, 100 रुपयामध्ये 12 प्रकारच्या पाण्याच्या टेस्ट होतात. आणि या टेस्ट ज्या वेळेला आम्ही घ्यायला सुरुवात केली तर chlorine, chloride, sodium, bicarbonates, magnesium, calcium याचं प्रमाण जे आपल्याला अर्ध्या टक्क्यापासून मॅक्स टू मॅक्स 5% लागतं. तर आज विहिरीचं पाणी, नद्यांचं पाणी यातले जे काही सोडियम क्लोराईड आणि बाकीचे घटक आहेत याचं प्रमाण तुमचं काही ठिकाणी 12%, 20%, काही भागांमध्ये 40-40% गेलं आहे. म्हणजे नुसतं पाणी फवारलं तरी तणनाशकासारखं काम करेल इथपर्यंत परिस्थिती आहे.
म्हणजे माती परीक्षण आपण सुरुवात केली आता, तर माती परीक्षणाबरोबरच पाणी परीक्षण करणं सुद्धा गरजेचं आहे.
माती परीक्षण मुळातच मी जितकं काही जैविक शिकण्यासाठी इतक्या काही ग्रंथांचा अभ्यास केला, ह्याच्यामध्ये मातीपेक्षा पाण्याचं योगदान फार मोठं आहे. ते जोपर्यंत समजणार नाही तोपर्यंत तुमचं मातीवरती काम करणं एकदम कोलटं.
पण आपल्या सगळ्या प्रेक्षकांना आपण हे आवर्जून सांगूया की जसं माती परीक्षण तुमच्यासाठी उपलब्ध आहे, तसं पाणी परीक्षणसुद्धा तुमच्यासाठी उपलब्ध आहे.
अतिशय अल्प दरात आहे.
आणि ते कुठं उपलब्ध होईल?
आपलं बाबळेश्वरला जर म्हटलं इथे जवळ तर बाभळेश्वर कृषी विज्ञान केंद्र जे आहे, कृषी विज्ञान केंद्र आहे त्या ठिकाणी 100%.
म्हणजे जिथे जिथे कृषी विज्ञान केंद्र आहे तिथे जाऊन शेतकऱ्यांनी माती परीक्षणावरच पाणी परीक्षण देखील केलं पाहिजे.
पाणी परीक्षण अगोदर केलं पाहिजे. जी गोष्ट जास्त आहे तिचं परीक्षण जास्त केलं पाहिजे.
अजून एक माझ्या मनातला प्रश्न की माती तर त्यांची शेतात आहे, म्हणजे ती कशी आहे कुठली आहे ते त्यांच्या हातात आहे, पण पाणी समजा धरणात नाही येतं आहे, पाटात नाही येतं आहे, नदीत नाही येतं आहे, तर ते त्यांच्या हातात नाही.
येस,
आज परीक्षण केलं आणि उद्या त्याच्यात काही बदल होऊ शकतो का? म्हणजे आज आपण बारीक पाणी परीक्षण केलं जुलै महिन्यामध्ये आणि नोव्हेंबरमध्ये वेगळंच पाणी येऊ शकतं, तर मग त्याच्यावर किती विश्वास ठेवायचा?
बदल. येस, फार मोठा बदल होत नाही. पाणी खराब होण्याचं महत्त्वाचं कारण आहे की केमिकल फर्टिलायझर आणि तणनाशक ज्याला हर्बिसाईड म्हणतो, अगदी डोंगरापासून तर समतल भागापर्यंत शेतकरी ज्या पद्धतीनं त्याचे प्रयोग करतात तर पाण्याच्या स्वरूपामध्ये लीच आउट होऊन भूगर्भातल्या पाण्यापर्यंत जाऊन मग तुमचे ओढे, नाले, नद्यांपासून विहिरींपर्यंतचं पाणी जे आहे तुम्ही कितीही वेळा जरी टेस्ट केलं, म्हणजे ज्यांच्या पाण्यामध्ये क्लोरीन, क्लोराईड आणि बाकीच्या घटकांचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात आहे, तर ह्यांचं कमी होणार नाही, वाढेल. पावसाळ्यात आपल्याला वाटतं की नवीन पाणी येत आहे, मात्र आजच्या तारखेला पावसाळा झाल्यानंतर जे काही विहिरी आणि बाकीच्या सोर्सचं पाणी आहे हे जास्त खराब निघते. त्याचं कारण काय की वर्षभर त्यांनी जे काही काम केलं आहे ते पुन्हा एकदा त्याच्या पाण्यात आलं, त्यातनं कॉम्प्लेक्स जास्त झाले आणि मग शेतीतले प्रश्न सुटत नाही.
म्हणजे महत्त्वाचा मुद्दा काय, आता किफायतशीर शेती करायची असेल तर सर्वात प्रथम पाणी परीक्षण करणं गरजेचं आहे आणि त्यानंतर आपण माती परीक्षण करायला हवं.
येस, माती परीक्षण. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की मातीच्या दृष्टिकोनातनं अनेक कन्सल्टंट असतील, शेतीमधले तज्ज्ञ असतील, तर हेच सांगतात की ऑर्गॅनिक कार्बन, सेंद्रिय कर्ब मातीचा जर वाढला तरच आपण शेती चांगल्या पद्धतीनं करू शकतो. आणि आज महाराष्ट्राच्या मातीचा सगळ्यात मोठा प्रश्न हाच आहे, जसा की पंजाबचा आहे कॅन्सरचा, तोही याच माध्यमातून उभा राहिला. असे अनेक राज्य आहेत, केरळ वगैरे साऊथचा मोठा परिसर आहे, तोच भाग आपल्याकडं नाशिकपर्यंत आला, कोल्हापूर आला, आता पुणे आहे आणि अहमदनगरसुद्धा आहे. म्हणजे कालपर्यंत माझ्या गावातही कॅन्सरचा पेशंट नव्हता, मात्र आज 3 ते 4 पेशंट्स आहेत. जोपर्यंत शेतकऱ्याच्या घरात स्वतःचा मुलगा, बायको, मुलगी, नातेवाईक हा जोपर्यंत त्या आजारापर्यंत पोहोचणार नाही ना, तोपर्यंत त्याच्या मनातली भावना जैविकतेची ही जागृत होणार नाही. आणि त्याच्यावरती काम करायचं असेल तर प्रामुख्याने जैविकवरतीच जावं लागेल.
आणि यातल्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत की जैविक शेती करताना अडचणी येतात का, रिझल्ट फास्ट मिळत नाही का? केमिकलपेक्षाही फास्ट रिझल्ट मिळतात, मात्र काम करण्याची पद्धत काय ही निश्चित की कदाचित Agriculture मॅन्युफॅक्चरर कंपनीज किंवा कृषी केंद्र जे आहेत यांना वाटत असेल की कॉन्ट्रोवर्सी आहे की केमिकलच्या विरोधात बोलतोय. निश्चित नाही. आपण जर त्याच्याकडे गेलो नाही तर त्यांची स्वतःची जी शेती आहे ही सुद्धा पिकणार नाही. आणि 2029 नंतर शेतकरी श्रीमंत कोण होणार आहे? जो ह्याच्याकडे लवकर जाईल. हाच महत्त्वाचा मुद्दा आहे.
म्हणजे आता जैविक शेतीविषयी लोकांच्या मनात काही भावना आहेत, काही चुकीच्या असतील, काही योग्य असतील किंवा काही गैरसमज असतील. आणि सेंद्रिय शेती किंवा जैविक शेती म्हणजे एकच का? आणि मग केमिकल शेतीविषयी काही गैरसमज असतील, तर नक्की तुम्ही ह्या दोन्हींमधला फरक कसा सांगाल सोप्या भाषेत?
निश्चितपणाने आपण काय विसरलं माहिती आहे का, की जर मी तुम्हाला हा प्रश्न विचारला की लाईटचा शोध कोणी लावला, तर आपल्याकडे एका शास्त्रज्ञाचं उत्तर आहे, त्याचं मी आता नाव घेणार नाही.
हो.
मात्र हे जर विचारलं की नक्की हा शोध त्यांनीच लावला आहे की काय विसरलो आहे, तर आपल्याला सापडेल की खरं तर लाईटचा शोध हा अगस्त्य ऋषींनी लावला.
ओके.
ओके, मग जैविक शेतीची सुरुवातच तिथे होते की आपल्याला अगदी संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराजांपर्यंतचे ग्रंथ जे आहेत याच्यातला जर शेती आधार घेतला, म्हणजे सावतामाळींपर्यंत जे कांदामुळा भाजीपर्यंत जरी घेतला तरी हा विषय अगदी थोड्या वेळात संपणारा नाही आहे. जर तिथपासून सांगायचा झाला की आपल्याला एनर्जी लॉज शास्त्रज्ञांची माहिती आहे, त्याचं कारण का आपण पुस्तकं शिकलो, आपल्याला अणु, रेणू, मॉलिक्युल्स, कंटेंट्स ह्या गोष्टी बोलायची सवय लागली. मात्र त्या लोकांनी त्यावेळेला शिक्षण किंवा प्राकृत संस्कृत इथपर्यंत आणण्यासाठी तितकी लोकं तयार नव्हती. कारण शेती, भारत जर कृषीप्रधान देश होता तर तितकी शिकलेली मंडळी नव्हती. मग ती यांना जे काही सोपस्कार लावली ही एका श्रद्धेतून लावली. मग या श्रद्धेच्या आपण शिकलेल्या पुस्तकातनं आपण त्यांना म्हणत गेलो की ही तुमची अंधश्रद्धा आहे, ही नक्षत्र काय प्रकार आहेत, शेती कुठं नक्षत्रावर केली जाते का, आज खूप मशिनरी झाल्यात, मला वेळ मिळेल त्यावेळेला मी नांगरट करतो, पेरणी करतो, बियाणं आणतो. हायब्रिडायझेशन, हायटेक किंवा टेक्नॉलॉजी मुळात जर त्यावेळच्या 2500 वर्षापासूनचे शेतीग्रंथांना जर तुम्ही अटॅच केलं तर त्यांनी जो संशोधन केलं आहे तर आजचं संशोधन त्याच्यासमोर मला वाटतं 1-2% सुद्धा नाही. 98% ती जी गोष्ट विसरली हीच आपल्याला जैविक शेतीतनं उभी करता येऊ शकते. मग त्याच्यातनं सांगताना आज आपण समजा अणुरेणू मॉलिक्युल जे बोलतो तर त्यांनी तुम्हाला नक्षत्र सांगितले, मग ते 28 नक्षत्र कशी, मग 28 नक्षत्राच्या दिवसभरातल्या कला हा शब्द वापरला, आज आपण कदाचित त्याला वेगळं म्हणू. मग ह्या 800 कला कशा पडतात, नक्षत्र नक्की काय आहेत, मग हे 28च काय आहेत. मग अगदी ज्ञानेश्वर महाराज तुकाराम महाराजांपर्यंत संदर्भ घेतला तर मग ज्ञानेश्वर महाराजांनी हरिपाठ लिहिला, तर हरिपाठामध्ये मग 28च श्लोक किंवा ओव्यांचा उल्लेख का होतो. मग 30वी 29वी ओळी लिहिताना ज्ञानेश्वरांनी अगदी समरूप होऊन कसे लिहिले की तुमच्या जीवनाचा सार काय, 30वा श्लोक लिहिताना की हे सगळं तुम्हाला कशासाठी करायचं आहे, हा देह कुणाचा, हे सगळं सांगताना प्रत्येक अगदी कीर्तनकारांपर्यंत. आज आपण म्हणतो की काही लोक धर्मांध झाली किंवा काय, की कुठलीही कीर्तनकार उभे राहिल्यानंतर बघा की आजचा अभंग तुकाराम महाराजांचा आणि 4 चरणांचा, मग त्या नक्षत्राचे 4 चरण का, मग ह्याही लोकांना सोप्या भाषेत इथपर्यंत आणण्यासाठी ह्या जैविक शेताचा उलगडा होण्यासाठी इथपर्यंत का घेऊन आले. मग युगे 28च नक्षत्र का, त्याच्यातले 27च शेतीची का, मग लागवडीचे त्याच्यातली 12च नक्षत्र का, उरलेली नांगरट तुमच्या बाकीच्या गोष्टी करण्यासाठीची 13च नक्षत्र का. अतिशय गूढ आणि गाढा अभ्यास आहे. मग तो सोप्या भाषेत शेतकऱ्यांना समजावा म्हणून त्याही वेळेला त्यांनी सांगितलं की मग पृथ्वी कशावरती आहे. ठीक आहे, आज आपण म्हणू की हा पृथ्वी कशापासून बनली आहे, माती, पाणी, सूर्य कशापासून बनला आहे, हेलियम, ऑर्गॉन, मंगळ ग्रह कशापासून बनला आहे, आयर्न ऑक्साईड. मग त्या लोकांनी ही ग्रह, मग तुमचे वार 7च वार आहेत, 8 दिशा आहेत, 8 दिशांना पुन्हा 8 ग्रह आहेत. मग वास्तू तुम्ही बांधल्यानंतर 9 ग्रहाची पूजा करता. मग अभंगांचा जैविक शेतीतला उल्लेख आला तर 10 दिशा असा उल्लेख होतो, म्हणजे आणि 10 ग्रहांचा समावेश होतो. हे जोपर्यंत सोप्या पद्धतीनं तुम्ही उलगडून घेणार नाही तोपर्यंत जैविक शेती किती खोलवर आहे आणि किती सोपी आहे ती ज्यांनी सोपी करून सांगितली हे आपल्यापर्यंत पोहोचत नाही.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर जैविक शेतीला खूप मोठा शास्त्रीय आधार आहे.
100%.
फक्त तो आपल्या रूढी परंपरांमधनं आला म्हणून आपल्याला असं वाटतं की त्याला शास्त्रीय आधार नाही.
हो.